Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
सौंदर्य से भी समृद्धी हो सकते, कारण पर्यटन म्हणजे सौंदर्य आणि हे सौंदर्य वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे दुखी आत्मा भी वही आती है और खुश लोग भी खुशियाँ मनाने वही पे जाते हैं. की तुम्ही आनंद घेता परंतु जाताना प्लास्टिकच्या बॉटल टाकू नका. तुम्ही किल्ल्यांवर ऐतिहासिक गोष्टीचे साक्षीदार बनवू इच्छिता, पण जाताना ते हार्ट आणि ॲरोचे आपले निशाणी सोडून जाऊ नका, वासुलव सपना टाईपचे. वायफायचे जसे हॉटस्पॉट्स असतात तसे आनंदाचे हॉटस्पॉट्स आपण तयार करू समृद्धीच्या आजूबाजूच्या एरियामध्ये. खाजगी गुंतवणूकदारांनी समोर यावं म्हणून आपण त्यांना मग कॅपिटल सबसिडी आहे, विद्युतमध्ये आपण काही इंडस्ट्रीच्या दराने कमर्शियल नव्हे तर चार्ज लावणार आहोत, त्यांना जी एस टी जो राज्याचा आहे त्याचा काही रिफंड देणार आहोत.
खरं तर हर्षदाने जसं सांगितलं तसं या सेशनचा विषय हा खूप सगळ्यांच्या आपुलकीचा, जिव्हाळ्याचा, सगळ्यांच्या खूप जवळचा आहे, कारण फिरायला कुणाला आवडत नाही. अगदी जसं हर्षदा म्हणाली की पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे प्रत्येकाचे प्लॅन असतात, प्रत्येक ऋतूनुसार वेगवेगळे प्लॅन असतात. आणि खरं तर आता फिरणं म्हणजे फक्त मजा मस्ती नाहीये, तर फिरणं हा खूप समृद्ध करणारा अनुभव असतो. आणि त्यामुळे आता जसं वेगवेगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग केलं जातं, त्यासाठी एक वेगळं बजेट असतं, तसं आता फिरण्यासाठी देखील मध्यमवर्गीय असतील, उच्च मध्यमवर्गीय असतील, तर ते एक बजेट राखून ठेवत असतात आणि त्यामुळे त्यांना सतत काहीतरी नवीन हवं असतं. अगदी महाराष्ट्रामध्येही त्यांना काय नवीन पाहायला मिळेल याची खरं तर माहिती हवी असते. आणि त्याच अनुषंगानं खरं तर पाटणे सर, मी तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहे. खरं तर या मुलाखतीची सुरुवातच मला या गोष्टीपासून करायची आहे की खूप ऐतिहासिक अशी गोष्ट काही दिवसांपूर्वी घडलेली आहे. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तब्बल बारा गड किल्ल्यांना थेट जागतिक नकाशावर स्थान मिळालेलं आहे. UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांमध्ये बारा गड किल्ले आलेले आहेत आणि त्यामुळे खूप मोठं यश म्हणता येईल. तर मुळात हे जाणून घ्यायचं आहे की जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये हे बारा गड किल्ले आले म्हणजे नेमकं काय झालं, याचा किती फायदा या पर्यटन स्थळाला होणार आहे आणि त्यासोबतच किती फायदा महाराष्ट्रातल्या एकूण पर्यटनाला होणार आहे.
नमस्कार. पर्यटन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कुठेतरी एक ब्रँडिंग ज्याला म्हणतो ना त्या गोष्टी असतात. म्हणजे आपण जेव्हा विचार करतो की मला कुठे एका विशिष्ट बाबीसाठी जायचे आहेत, जसं हिल स्टेशन आहे तर मी निवडतो हिल स्टेशन कोणते चांगले आहेत, मला बीच रिसॉर्ट पाहायचे असतील तर मी निवडतो कोणते समुद्रकिनारे छान आहेत, तसेच मंदिर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. या किल्ल्यांच्या बाबतीमध्ये UNESCO हेरिटेज किंवा युनिसेफ विरासतमध्ये जे आलेले आहेत, याच्यापूर्वी सहा आपल्याकडची स्थळं जी आहेत, अजंठा एलोरा वगैरे जे आहेत, ती UNESCO च्या हेरिटेजमध्ये होती.
परंतु हे आता सातवं स्थळ बारा किल्ल्यांचं एकच मिळून त्यांनी जे रेकग्निशन दिलेलं आहे, ती जी ओळख आहे, तर जेव्हा आंतरराष्ट्रीय पर्यटक जेव्हा समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेऊ इच्छितो तेव्हा तो एक बघतो की ब्ल्यू फ्लॅग बीच कुठे आहे. तर जगातले काही मोजकेच असे समुद्रकिनारे आहेत जे ब्ल्यू फ्लॅग म्हणजे पोहण्यामध्ये एकदम सुंदर नितळ पाणी, स्वच्छ पाणी, सुंदर वाळू असं त्याचे एकदम चित्र निर्माण होतं. त्याचप्रमाणे UNESCO च्या द्वारे या बारा किल्ल्यांना जेव्हा ओळख निर्माण होते तेव्हा पर्यटक जेव्हा निवडायचं असेल तेव्हा UNESCO च्या हेरिटेजला पहिल्यांदा जाईल. तो अंकोरवाटच्या मंदिराला जातो, तो ताजमहलला जातो, त्याच्यासमोर डोळ्यासमोर असं आहे की जर मला जायचं असेल या पृथ्वी तलावर तर ही ही स्थळ आहे जी मी बघितली पाहिजे आणि त्यामध्ये आता या स्थळांचा समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पर्यटनाला यामुळे एक नवीन जे आहेत बळ मिळणार आहे.
अर्थात मोठं बळ मिळणार आहे पर्यटनाला. मात्र महाराष्ट्रानं सध्या नवीन पर्यटन धोरण हे स्वीकारलेलं आहे, त्यामुळे नेमकं काय होणार आहे महाराष्ट्राच्या पर्यटनात? असे कुठले मोठे प्रोजेक्ट सुरू होणार आहेत, कुठले मोठे बदल होणार आहेत जे महाराष्ट्रानं याआधी कधीच पाहिलं नाही? काय मुळात हे पर्यटन धोरण आणि त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर नेमकं काय साध्य होणार?
बरोबर. एक आपण काही गोष्टी अशा असतात, आपण जेव्हा म्हणतो की या गोष्टी फक्त शासन करू शकतं, काही गोष्टी अशा आहेत ज्यामध्ये शासन आणि खाजगी भागीदारीता ह्या दोघांनी करता येतं आणि तिसरा प्रकार येतो ज्या शासनाने मुळीच हस्तक्षेप करू नये, ते खाजगी लोकांवर सोडून द्यायचं असते. तर याच गोष्टी आपल्या शासनाच्या धोरणामध्ये प्रतिबिंबित होतात. पहिला भाग असा आहे की आमच्याकडे रिजनल टुरिझम डेव्हलपमेंट स्कीम आहे, केंद्र शासनाची स्वदेश किंवा प्रसाद योजना आहे, ज्याच्यामध्ये शासन पूर्णपणे जबाबदारी घेऊन पैसा खर्च करतं आणि करतं. दुसरा भाग आहे प्रायोजकत्व, जसा आजचा हा कार्यक्रम आहे की त्यामध्ये खाजगी लोकांनी पुढे यावं, आम्ही सपोर्ट करतो, जेणेकरून जे आहेत आपण त्या पद्धतीने काही कार्यक्रम आखू शकतो, मॅनेज करू शकतो. एखादा आंतरराष्ट्रीय दर्जाचं एखादा ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आयटम घ्यायचा आहे तर आपल्याला त्या क्षेत्रातल्या स जी संस्था आहे, क्रीडा संस्था, ती तिला पुढे करावं लागेल. आणि तिसरा प्रकार जो आहे की ज्यामध्ये तुम्ही करावं, आम्ही मदत करतो, तर त्या प्रकारामध्ये मग आपली पॉलिसी येते ज्यामध्ये खाजगी गुंतवणूकदारांनी समोर यावं म्हणून आपण त्यांना मग कॅपिटल सबसिडी आहे, विद्युतमध्ये आपण काही इंडस्ट्रीच्या दराने कमर्शियल नव्हे तर चार्ज लावणार आहोत, त्यांना जी एस टी जो राज्याचा आहे त्याचा काही रिफंड देणार आहोत, असे विविध गोष्टी त्याच्यामध्ये देण्यासोबतच आपण अशा काही ॲक्टिव्हिटी शोधल्या आहेत. उदाहरणार्थ फनरेल आहे, हेली टुरिझम आहे, ग्लास वॉक आहे, ॲक्वेरियम आहे किंवा प्लॅनेटोरियम आहे, अशा काही काही गोष्टी, थीम पार्क आहे, ज्यांना आपण अशा कॅटेगरीत टाकलं की त्यांना अल्ट्रा मेगाचे बेनिफिट आपण देऊ, जेणेकरून महाराष्ट्रात अशी स्थळ निर्माण झालं पाहिजे.
अर्थात असं म्हणजे पर्यटन म्हटलं की त्याचे वेगवेगळे भाग असतात, पर्यटन स्थळांचे वेगवेगळे प्रकार असतात. काही धार्मिक पर्यटन स्थळ असतात, धार्मिक पर्यटन स्थळांचे काही वेगळे प्रश्न असतात, तिथल्या रांगा, मग भक्तांचा असं नेहमी एक तक्रार असते की आम्हाला काही सेकंदाचंच दर्शन मिळतं, त्यासाठी तासन तास आम्हाला रांगा लावाव्या लागतात. त्याशिवाय वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे तर तिथलं पर्यटन आहे, ॲडव्हेंचरस पर्यटन आहे.
या सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काय नवीन तुम्ही करणार आहात आणि जे या सगळ्या पर्यटन स्थळांच्या समस्या आहेत, मुख्य म्हणजे गर्दी असेल, बेसिक सुविधा, या संदर्भात काही नवीन उपक्रम तुम्ही सुरू करताय?
नक्की. या जुलै दोन हजार चोवीसच्या धोरणामध्ये आपण काही बदल करून काही सुधारणा पण आणतो आहे आणि आपण असे एकूण चाळीस अशा गोष्टी निवडल्या आहेत ज्यामध्ये आपल्या हस्तक्षेपाची आवश्यकता आहे. त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगू इच्छितो की ॲक्सेस ऑडिट म्हणजे आपण आपले गड किल्ले, मंदिरं किंवा जेवढे काही पर्यटनाची स्थळं आहेत ज्याचा आपण आनंद घेतो आहेत, पण त्यामध्ये कोणी स्पेशली एबल्ड असेल किंवा वृद्ध व्यक्ती आहे किंवा गरोदर स्त्री आहे तर त्यांनासुद्धा त्यावेळेस त्या गोष्टींच्या पर्यंत जाऊन पोहोचता आलं पाहिजे. लिफ्ट असेल, रॅम्प्स असतील, व्हीलचेअर असेल, फनिक्युलर ट्रेन असेल, केबल कार असेल, अशा काही तर गोष्टी असाव्यात जेणेकरून त्या गोष्टीचा आनंद किंवा सांस्कृतिक वारसा जाणून घेण्याची संधी त्यांनासुद्धा मिळाली पाहिजे. दुसरा आहे सेफ्टी ऑडिट. नुकत्याच ज्या काही दिवसांपूर्वी घडलेल्या काही घटना आहेत की जे लोक झीप लाईन आहे, cable car, paracycling, paragliding, mountaineering आणि मग अटकून पडतात किंवा मृत्युमुखी पडलेत. तर आता आपण हे ठरवतो की महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत त्याचं एकदा ऑडिट करून ते अनिवार्यता करण्यासाठी ग्रेडेशन कसं करायचं आणि अनिवार्यता कसं करायची सर्टिफिकेशनसाठी. तिसरं होतं वेसाईड ॲम्युनिटीज, की जसं आता पंढरपूरच्या वारीसाठी आम्ही फॅम टूर वगैरे आयोजित करताना असं लक्षात आलं की शेकडो वर्षापासून पायदळ चालत असणारा भाविकांचा जथ्था जो आहे ना तो या गोष्टीकडे बघत नाही. तो अनवाणी चालताना पायाखाली येणारे खडक किंवा काटे पण बघत नाही, म्हणून तो तक्रार करत नाही. पण आजची जी पिढी चाललेली आहे, जी थोडीशी बॅकपॅकर, सोशल मीडिया, इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी काही अनुभव वगैरे, पूर्ण ठिकाणी कुठे रस्त्याच्या काठाने वेसाईड अम्युनिटीज, प्रसाधनगृह, आषाढाच्या पावसाच्या सरीमध्ये भिजण्याचा आनंद वेगळा आहे, पण नंतर कपडे बदलवण्यासाठी कुठेतरी आडोसा लागतोच ना, ते कसले फॅसिलिटीज आपल्याकडे नाही आहे. तर अशा पर्यटन स्थळाकडे जाण्याकरिता आपण या वेसाईड या तीन गोष्टी महत्त्वाच्या करतो आहेत आपण. आणि उर्वरित दोन गोष्टी ज्या आहेत त्या रिस्पॉन्सिबल टुरिझम एक आपण त्याच्यामध्ये महत्त्वाचा घेतलेला आहे की पर्यटकांच्या द्वारे आणि पर्यटकांच्या प्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यावर एक मोठी जी आहेत मोहीम आपल्याला राबवायची आहेत की तुम्ही आनंद घेता परंतु जाताना प्लॅस्टिकच्या बॉटल टाकू नका. तुम्ही किल्ल्यांवर ऐतिहासिक गोष्टीचे साक्षीदार बनवू इच्छिता पण जाताना ते हार्ट आणि ॲरोचे आपले निशाणी सोडून जाऊ नका, वासुलव सपना टाईपचे. तर ह्या गोष्टी सांगायच्या आहेत. आणि त्याच्याच आपल्याकडे जे गाईड आहे, ड्रायव्हर आहेत किंवा वेगळे काही लोक आहेत त्यांनीसुद्धा पर्यटकांच्या प्रती कसं वागावं, बोलताना सौजन्य कसं दाखवावं, मार्गदर्शन, या सर्व गोष्टींवर आपण त्या माध्यमातून रिस्पॉन्सिबल टुरिझममध्ये करतो आहे. आणि शेवटचा पाचवा म्हणजे तसे चाळीस आहे पण महत्त्वाचे जे पाच मी म्हणतोय, पाचवा म्हणजे सायनेज कॅम्पेन, की आपल्याकडे किती लोकांना माहिती आहे मुंबईमध्ये की येथे पारसी म्युझियम चालू झालेलं आहे.
किंवा किती लोकांना आम्ही जे विचार केला होता की कदाचित मुंबई एकमात्र शहर असेल जगामध्ये ज्याच्यामध्ये आम्ही एक सर्किट तयार करतोय सर्व धर्माचं, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे हाजी अलीला जा, महालक्ष्मीचं मंदिर बघा किंवा एक हे बघा, पण त्यासोबतच आपल्याकडे सिनेगॉग आहे, अग्यार आहे, म्हणजे पारसी, ज्यू, हिंदू, बौद्ध, जैन, म्हणजे आपले जे एलिफंटाच्या केव्ज आहेत, कार्ले कनेरचे आहेत, प्रत्येक धर्माच्या बाबतीमध्ये एकत्र राहत असताना इतकं सुंदर जे चित्र आपलं निर्माण होतं हे बघण्याची संधी आपल्याकडे आहे. पण लोकांना या गोष्टी माहीत नाही कुठे आहेत. तर अशा एक्सप्लोअर करत जे आहेत आपण ते निर्माण करूया. तर लोकांना त्र्यंबकेश्वरपर्यंत जायचं असेल नाशिकला, जसं की मगाशी म्हणत होतो की फूडस्थान किती आहे, फूड कॉम्प्लेक्स किती अंतरावर आहे, मॅकडोनाल्ड किती किलोमीटरवर आहे, दर पाच मिनिटांनी लिहून येतं की आता बर्गर किंग इकडे असेल, मॅकडोनाल्ड तिकडे असेल. पण त्र्यंबकेश्वरचं मंदिर ज्याच्यावर कुंभमेळाहून कोट्यवधी लोक येणार आहेत त्याची मूर्ती कुठे दिसली का आपल्याला? ताडोबाच्या वाघाचे चित्र किती ठिकाणी दिसतं आपल्याला? तर त्या सायनेज कॅम्पेनवर आपण भर देणार आहोत.
तुम्ही आता कुंभमेळ्याचा उल्लेख केला. प्रयागराजला झालेला भव्य दिव्य कुंभमेळा सगळ्यांनी बघितला आहे, केवढी गर्दी झाली ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. मात्र आता नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय आणि त्यामुळे खूप तेवढी जय्यत तयारी तुम्हालाही करावी लागणार आहे, कारण आता येऊन ठेपलेला आहे जवळच हा कुंभमेळा. कशा रीतीनं तुम्ही तयारी करता आहात या सोहळ्यासाठी? कशी पर्यटन विभागाची किती मोठी जबाबदारी असणार आहे, किती मोठा रोल आहे या सगळ्यामध्ये?
याच्यामध्ये एक आपण बघितलं असेल की नाशिकला कुंभमेळा प्राधिकरण बनवून अधिकारांचं विकेंद्रीकरण आपण केलेलं आहे. त्याशिवाय नाशिक महानगरपालिकेला केंद्र शासनाच्या निधीतून आणि राज्याच्या निधीतून आपण काही गोष्टी करतो आहोत. पोलीस यंत्रणा आपलं काम करणारच आहे, पण त्या व्यतिरिक्त पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण काही वेगळे कॅम्पेन त्याच्यामध्ये करतो आहे. दुर्दैवाने चाळीस दिवसाच्या गोष्टींमध्ये एकशे चौवेचाळीस वर्षामध्ये परत अशी वेळ येणार नाही हे जे नॅरेटिव्ह झाल्यामुळे जी चेंगराचेंगरी होऊन काही लोक मृत्युमुखी पडलेत, तर त्यामुळे एक डिझास्टर म्हणून सगळ्यात मोठी काळजी घेण्याची गरज आहे, कारण आपल्याकडे क्षेत्रफळ कमी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण काही गोष्टी अशा करतो आहेत की मला म्हणजे काही लोकांना जबाबदारी दिली. उदाहरणार्थ रामायणामध्ये ज्यांनी सीतेचा रोल केला दीपिका चिखलियाजी, त्यांना आपण समोर घेऊन एक कंटेंट क्रिएट करतोय तिथे की येणाऱ्या लोकांनी आल्यानंतर चार ते पाच दिवस तिथे राहावं. म्हणजे त्यांनी इगतपुरीच्या विपश्यना असू शकेल, शिर्डी जाऊ शकतील, अजंता एलोरा जाऊ शकतील. त्यांना शंकरजीची भक्तीच असेल तर बाजूला घृष्णेश्वर आणि भीमाशंकरचे ज्योतिर्लिंगाला पण जाऊ शकतील. अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवून आपण ते डेन्सिटी किंवा जे क्राऊड आहे ती थोडी कमी करण्याचा प्रयत्न करूया.
नंदुरबारमध्ये तोरणमाळचे हिल स्टेशन किंवा कुंभमेळ्याला आणणार येणारे जे वर्ग आहे तो प्रकाशाला पण जातो, तर त्या धार्मिक स्थळाचा विकास असं करून आपण हे थोडं डिस्ट्रीब्यूट करण्याचं नियोजन करतो आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मोबाईल टेंट सिटीचा कन्सेप्ट आपण आणतो आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युटेड आधारावर लोक येतील, दर्शन घेऊन डुबकी मारून चालले जातील. आणि शिवाय जी काही स्वच्छता आहे त्याच्यावर एक नॅरेटिव्ह आपण आतापासून तयार करणार आहोत की स्वच्छता कशी असावी, जशी तेथे आहेत. म्हणजे एक टॅगलाईन आहे, म्हणजे डुबकी मारने के लिए हरिद्वार गए, ऋषिकेश गए असं आपण जेव्हा म्हणतो तर डुबकी मारण्यातून आपले पापं धुतलेले आहेत असं आपण समजतो. तर त्याच्यामध्ये कसं आहे की डुबकी मारताना आपण नाक दाबतो, तो वो है, म्हणजे डुबकी मारने के लिए आप नाक दबा रहे हो यहाँ तो ठीक है, लेकिन डुबकी मारने के लिए आप जा रहे हो तब भी नाक दबाना पड़ रहा है, तो फिर उसका क्या मतलब है? तो कुठेतरी स्वच्छता पण असली पाहिजे. तुम्ही नारळ, फूल, हार वाहा, पण त्याच वेळेस त्या गोष्टीचं पावित्र्य आणि स्वच्छता दोन्ही गोष्टी पाहायला पाहिजेत. या गोष्टीवर आपण भर देतो आहोत.
समृद्धी महामार्गासारखे खूप मोठे रस्ते किंवा महामार्ग आता राज्यामध्ये झालेले आहेत, मात्र समृद्धी महामार्गालगत सुखसोयी नाही आहेत किंवा त्याच्याबरोबर म्हणजे स्वच्छतागृह नाही आहेत, त्यामुळे काही अपघातात वाढ होते, अशाही घटना आपण बघितलेल्या आहेत. तो एक मुद्दा आहे. तर अशा महामार्गांच्या लगत या सुखसोयी वाढवण्याच्या दृष्टीने तुम्ही काही प्रयत्न करतायत का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतका मोठा महामार्ग झाला नागपूर ते मुंबई, तर या दरम्यान या महामार्गाच्या मार्फत पर्यटनाला चालना मिळण्याच्या दृष्टीनं काही नवीन प्रोजेक्ट्स तुमच्या डोळ्यासमोर आहेत का? त्या दृष्टीनं काही काम सुरू आहे का?
नक्की. काय असतं, मला आठवतं गडचिरोलीला मी जिल्हाधिकारी असताना दोन हजार दहामध्ये तिथे एक मार्कंडा मंदिर आहे, मार्कंडा ऋषीच्या आधारावर, आणि त्यातलं जे शिल्प आहे ते थोडंसं खजुराहो पद्धतीचं पण आहे. तर जेव्हा खजुराहो फेस्टिवल होतो, जेव्हा कोणार्क फेस्टिवल होतो किंवा टेंट सिटीमधून आपण जेव्हा रणमहोत्सव, कच्छ महोत्सव म्हणतो, परंतु नक्षलग्रस्त एरिया असल्यामुळे असेल कदाचित त्या दहाव्या शतकातल्या मंदिराकडे कोणाचं लक्षच नाही. तर जेव्हा तेथे जाणारी रस्ते, तिथं राहण्याची व्यवस्था निर्माण होईल, तेव्हा त्या पर्यटन स्थळाला आपण लोकांपर्यंत उपलब्ध करून देऊ शकतो आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला त्याची बळकटी मिळते. समृद्धीच्या बाबतीत सुद्धा आपण त्याच पद्धतीने बघतो आहेत की आता गोंदियापर्यंत पण न्यायचा जर विचार असेल तर नवेगाव नागझिरापासून तर नागपूर वर्धा डॅम वर्धा बोर धरण असो किंवा विपश्यना केंद्र असो किंवा सेवाग्राम पवनार असू द्या, त्याच्यासमोर आपण जर गेलो तर लोणार लेक आहे, चिखलदरा आहे, त्याच्यासमोर आपण गेलो तर शेगाव आहे, अजंता, एलोरा, शिर्डी अशी सगळी स्थळं त्या स- समृद्धीच्या आजूबाजूने आहे. आणि समृद्धी आपण एक टॅगलाईन आम्ही अशी करतोय की सौंदर्यातून समृद्धी. विकसित भारतामध्ये आपण ती टॅगलाईन वापरली आहे की सौंदर्य से भी समृद्धी होऊ शकते, कारण पर्यटन म्हणजे सौंदर्य.
आणि हे सौंदर्य वेगवेगळ्या पद्धतीचे आहे, म्हणजे दुखी आत्मा भी वही आती है और खुश लोग भी खुशियाँ मनाने वहीं पे जाते हैं. तर या दोन्ही पद्धतीतून म्हणजे खुशी और गम दोनों में साथ देने वाले अगर पर्यटन स्थलों की बात करें तो आपण या सगळ्या सौंदर्य स्थळांना निर्माण करतोय आणि वायफायचे जसे हॉटस्पॉट्स असतात तसे आनंदाचे हॉटस्पॉट्स आपण तयार करू समृद्धीच्या आजूबाजूच्या एरियामध्ये.
चांगला शब्द तुम्ही वापरलात की आनंदाचे हॉटस्पॉट आपल्याला तयार करायचे आहेत.
म्हणजे.
मात्र त्या दृष्टीनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, कारण इथे खूप पर्यटक असतील किंवा जे पर्यटनाचे ज्यांना आवड आहे असे सगळे आपले प्रेक्षक आहेत, त्यांच्या दृष्टीनं ही माहिती खूप महत्त्वाची आहे. सर, खूप धन्यवाद, तुम्ही मुंबईच्या Mumbai Tak च्या या बैठक कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि ही माहिती आमच्यासोबत शेअर केली त्याबद्दल खूप धन्यवाद.